नमस्कार मित्रांनो, घरकुल लाभार्थ्यासाठी एक आनंदाची बातमी आली आहे मित्रांनो. प्रधानमंत्री आवास योजना ह्या योजनेसाठी राज्य शासनाकडून जो अगोदरचा निधी होता तो निधी तुकडा पडत होता. घरकुल बांधकाम यामध्ये होत नाही आहे, एवढे पैसे पुरत नाही आहेत, असा जेव्हा विधानसभेमध्ये आवाज उठवण्यात आला, त्या आवाजाचा परिणाम झाल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घरकुल अनुदानामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतलेला होता. कारण पैसे पुरतही नाहीत, राज्य शासनाने दिलेल्या रकमेमध्ये घरकुल होतच नाही. नियमाप्रमाणे तितक्यात आता जितके जरी अजून त्यांनी किती जरी वाढ केली, त्यात अजूनही किती जरी पैसे घातले तरीही पैसे पुरत नाहीत. परंतु राज्य शासनानं या सर्व गोष्टीचा विचार करून घरकुल अनुदानामध्ये वाढ करावी अशी मागणी प्रत्येकाकडून होत असताना आता तो GR त्यांनी काढलेला नव्हता. फक्त विधानसभेमध्ये त्यांनी घोषणा केली की आम्ही 50,000 रुपये अनुदान घरकुल अनुदानामध्ये वाढ करत आहोत. परंतु घरकुल अनुदानामध्ये वाढ करत आहोत म्हणून 50,000 रुपये तोंडी त्यांनी सांगितले, परंतु त्याचा GR आजपर्यंत काढलेला नव्हता. मित्रांनो, आनंदाची बातमी आहे की 4 एप्रिलच्या डेटमध्ये राज्य सरकारनं घरकुल अनुदानामध्ये 50,000 रुपयाची वाढ करण्याचा GR काढला. या माध्यमातून आता प्रत्येक घरकुलधारकांना जितकी रक्कम अगोदर जितकी मिळत होती त्याच्यामध्ये प्लस 50,000 रुपये वाढ होणार आहे. त्यामुळं घरकुल ज्यांना आलेला आहे व घरकुल भविष्यात ज्यांना येणार आहे त्यांना आता 50,000 रुपयेचा एक मोजका का होईना पण आधार मिळणार आहे. परंतु या गोष्टीमध्ये अशी गोष्ट आहे की प्रधानमंत्री आवास योजनेची जितकी रक्कम या अगोदर मिळत होती 1.20, माझा अंदाज 1.20च, 1,20,000 रुपये अगोदरची रक्कम होती, त्यामध्ये आता हे 50,000 रुपये ॲड होऊन 1.20 म्हणजे 1.70 आणि बाथरूमचे एक 10-12 हजार रुपये अशी टोटल रक्कम मिळेल. परंतु अगोदर जितकी का मिळे नाहीत त्याच्यामध्ये हे 50,000 रुपये आता ॲड होणार आहेत. शासनाने GR काढल्यामुळे आता ही रक्कम वितरणास कुठलाही प्रॉब्लेम नाही आणि ही रक्कम आता प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत पोचेल. परंतु मित्रांनो, हे जे 50,000 रुपये शासनाने जाहीर केलेले आहेत यामध्ये 35,000 रुपये तुम्हाला बांधकामासाठी मिळतील. टोटल जी 50 आता जी वाढवलेले आहेत त्या वाढवलेल्या रकमेतील 35,000 रुपये फक्त बांधकामासाठी मिळतील व उर्वरित जे 15,000 रुपये आहेत ते 15,000 प्रधानमंत्री सूर्यघर योजना, म्हणजे तुम्ही जेव्हा घरकुल योजना घरकुल पूर्ण होईल तुमचं. त्या घरकुल पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला 15,000मध्ये सौरची लाईट म्हणजे सौर ऊर्जेवर तुम्हाला त्या घरकुलाला वीज देण्यात येईल. तुम्हाला वीज कनेक्शन बाहेरला घ्यायची गरज नाही. त्या 15,000मध्ये ते विजेचा प्रश्न मिटेल. सौर ऊर्जेचा ते प्रोजेक्ट जो आहे तो तुमच्या पूर्ण झालेल्या घरकुलवर बसवतील. म्हणजे ते 15,000 त्यातून ते मायनस होतील. फक्त ह्या 50मधून तुम्हाला 35,000 रुपये बांधकामासाठी राज्य शासन देऊ शकेल. त्यामुळं अगोदर जितकी रक्कम मिळत होती त्याच्यामध्ये हे प्लस ॲड केले तर आपल्याला 35च पोचणार आहेत. परंतु उर्वरित जे 15,000 रुपये आहेत ते आपल्या घरातल्या लाईटसाठी, विजेसाठी, सौर ऊर्जेसाठी म्हणजे एक लाभधारकच आहेत. काही का होईना आधार झाला म्हणायचा, कारण आपल्याला बाहेरली वीज घ्यावीच लागणार होती, त्याचं बिल भरावंच लागणार होतं. परंतु आता तुम्हाला त्याची बिल पण भरायची गरज नाही. ते आपोआप सौर ऊर्जा म्हणल्यानंतर मोफतच वीज आपल्याला होईल, बिलाचा कुठलाही विषय नाही. हीच अपडेट द्यायची होती. 50,000 रुपयाचा GR आज राज्य शासनाने काढल्यामुळं आता घरकुल योजनेसाठी 50,000 रुपयाचा हा मोलाचा आधार होणार आहे व घरकुलधारकाच्या कामाला पण आधार होणार आहे. धन्यवाद मित्रांनो. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व सपोर्ट करा.